नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ राजू जगताप यांनी प्रचार दौरा सुरू केला असून आज शेडगाव, चांडगाव, आढळगाव गावात आज प्रचार सुरू केला. यावेळी बोलताना राजू जगताप, रघुभाई शिंदे, दीपक राऊत हे प्रचारात सामील झाले होते.
आज आम्ही गावोगावी दौरा काढलेला आहे RPIचा. प्रत्येक गावात जाऊन आम्ही RPIचे पदाधिकारी तसेच शिवसेना, BJP यांच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहोत. तरी बऱ्याच आत्ताच आम्ही शेडगाव, टाकळी, बरेच गावं फिरून आलो. आता आढळगावमध्ये आलो, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतली. शिवसेनेचे जिल्हा संघटक रघुभाऊ शिंदे हेही भेटले. दीपक भाऊ राऊत आढळगाव सोसायटीचे चेअरमन आहेत. तरी जनमानसात सुजयदादांची, विखे परिवारांचे खूप क्रेज आहे. जनमानसात चांगला प्रतिसाद आहे. तरी लोकांनी सोशल मीडियाच्या अफवावर भरोसा न ठेवता जनमानसात आल्यानंतर आम्हाला कळलं की खूप मोठी क्रेज आहे आणि सुजयदादा विक्रमी मताने निवडून येणार आहेत. आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांना Shrigonda तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देणार आहोत. स्वतः आम्ही 2-3 गाड्या घेऊन स्वतः गावोगावी फिरून प्रचार चालू केलेला आहे आम्ही. तरी सर्व लोकांनी सुजयदादांना भरघोस मतांनी विक्रमी विजय मिळवून द्यायचा आहे. जय भीम.
मी रघु शिंदे, नगर दक्षिणचा जिल्हा संघटक, आढळगाव. तर भाजप संघटनेचे आपले आमदार बबनदादा पाचपुते आणि आपले प्रिय खासदार सुजयदादा विखे यांना निवडून देण्यासाठी आपण एकदम मनात तळागाळातून प्रयत्न करणार आणि ते निवडून येणार ही 100% खात्री आहे. आणि आमचे आढळगावचे सोसायटीचे चेअरमन दीपक शेठ राऊत हे 2 मिनटं बोलते.
आढळगावमध्ये जास्तीत जास्त लीड करण्याचा प्रयत्न राहील सुजयदादा विखे.